जय हिंद सर्वांना. तर महाराष्ट्रातील तमाम अशा जी पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या मुलींसाठी, माझ्या बहिणींसाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहेत की SC, ST, OBC, NTC, NTD, OBC, EWS अशा सर्व कॅटेगरींचा आपण या भरतीमध्ये 2024च्या भरतीमध्ये कुठं किती मेरिट लागली, कुठं कमी मेरिट लागली, कुठं जास्त मेरिट लागली, कुठं जागा खाली गेल्यात, अशा सर्व बाबींचा आपण सविस्तरपणे विश्लेषण करणार आहे. सोबतच चर्चा करणार आहेत की कुठला कुठला जिल्हा आपल्यासाठी यावेळेस या 2025च्या भरतीमध्ये यावेळेस फायदेशीर ठरू शकतो. तर अशा सर्व बाबींचा आपण विचार करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून ज्या समोरच्या ज्या अपडेट्स आहेत ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर आता आपण बघूया पहिली कॅटेगरी. पहिली कॅटेगरी महिलांसाठी जी पहिली कॅटेगरी आहे ती ST category बघू आपण आता. तर ST कॅटेगरीचा विचार केला तर नाशिक शहरमध्ये ST कॅटेगरीची 121 लिस्ट लागली. 2024च्या भरतीबद्दल आपण बोलणार आहे, हे आपण लक्षात ठेवावं. तर ST कॅटेगरीच्या महिलांची जर लिस्ट बघितली आपण तर नाशिक शहरमध्ये 121 इतकी लिस्ट लागली, परभणीमध्ये 121 इतकी लिस्ट लागली. परंतु 10 असे जिल्हे आहेत की महाराष्ट्रातील 10 असे जिल्हे आहेत 2024च्या भरतीमधले की 10 जिल्ह्यांमध्ये 100पेक्षा लिस्ट खाली आली. तर अगदी 6 जिल्हे, ठराविक जिल्हे असे आहेत की तिथं मेरिट टफ लागली. 6 जिल्ह्यांमध्ये जर टफ लागली तर 10 जिल्ह्यांमध्ये मेरिट 100पेक्षा खाली आली. नाशिक शहर, परभणी असे हे 2 जिल्हे आहेत की तिथं 121 वर आपली लिस्ट गेलेली आहे SC कॅटेगरीच्या मुलींची. ST कॅटेगरीच्या मुलींची सातारासारख्या जिल्ह्यात 120 वर लिस्ट गेली, मुंबईसारख्या जिल्ह्यात 119 वर लिस्ट गेली, परंतु चंद्रपूरसारख्या जिल्ह्यात 118 वर मेरिट लिस्ट गेली. हे आपण टफ जिल्हे बघितले. 10 जिल्हे असे आहेत की त्यांची मेरिट लिस्ट ही 100च्या खाली आली. नाशिक ग्रामीणमध्ये तर फक्त 73 लिस्ट इतकी लागली. तर इथं मोठा आपल्याला तफावत दिसून येते की नाशिक शहरलाच आपली ST कॅटेगरीच्या महिलांची लिस्ट ही 121 वर गेली, तर नाशिक ग्रामीणमध्ये फक्त 73 मार्क घेऊन मुलगी पोलीस झालेली आहे. सांगलीसारख्या जिल्ह्यात 74 मार्कवर मेरिट लागली. सांगलीसारख्या जिल्ह्यात 74 वर मेरिट लागली. छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग आणि ग्रामीण या दोन्ही ठिकाणी मेरिट ही 82 वर आली ST कॅटेगरीच्या महिलांची. महाराष्ट्रातील धाराशिव असेल, वाशिम असेल, पुणे GRP, Solapur शहर, जालना अशा काही जिल्ह्यांमध्ये मेरिट ही 100 मार्कांच्या खाली आली. तर ही बाब आपण लक्षात ठेवायला पाहिजे. तर ST कॅटेगरीचा आपण अंडरलाईन करू की ST कॅटेगरीच्या महिलांची ही नाशिक शहरला 2024 मध्ये 121 वर लागली, तर तिथंच ग्रामीणमध्ये 74 मार्कांवर तिथं महिला पोलीस झालेली आहे. तर असं आपण ST कॅटेगरीच्या ह्या सर्व जागांचं आपण विश्लेषण केलं तर हे सर्व जागांचं आपण विश्लेषण केलं, यावरून आपण ठरवू शकतो की आपण कुठं अर्ज यावेळेस 2025च्या भरतीमध्ये कुठं अर्ज करायला पाहिजे. तर आता आपण समोर बघूयात.
NTC महिला. तर आपण या व्हिडिओमध्ये सर्वच्या सर्व कॅटेगरींच्या महिलांची लिस्ट कुठं कमी लागली, कुठं जास्त लागली, सर्वच्या सर्व बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका. तर NTCच्या महिलांचं आता आपण बघूया. NTCच्या महिलांमध्ये जर हायेस्ट मेरिट लागली असेल तर ती सातारा जिल्ह्यात लागली. सर्वात हायेस्ट मेरिट सातारा जिल्ह्यात लागली, जे की 128वर लागली. त्यानंतर मुंबईसारखा जिल्हा आहे, तेथे 125वर लिस्ट गेली. NTCच्या महिलांची मुंबई शहरला 125वर लिस्ट गेली होती, आपल्याला माहितीच आहे. आणि महाराष्ट्रात असे काही जिल्हे आहेत की तेथे NTC category आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की सर्वात हायेस्ट मार्क पोलीस भरतीमध्ये NTC कॅटेगरीला घ्यावे लागतात. तर महाराष्ट्रात असे काही जिल्हे आहेत की NTC महिलांचे की 120 क्रॉस गेलेत. ठाणे, धुळे, छत्रपती संभाजी ग्रामीण, संभाजीनगर ग्रामीण, रायगड यांसारख्या जिल्ह्यात 120 क्रॉस गेली मेरिट लिस्ट आपली. पण त्यातच काही असे जिल्हे आहेत की त्यांचं मेरिट 100पेक्षा कमी लागलं. महाराष्ट्रातील असे 5 जिल्हे आहेत की NTCच्या महिलांचं 100पेक्षा लिस्ट खाली आलेली आहे. यवतमाळसारख्या जिल्ह्यात तर आता यवतमाळसारख्या जिल्ह्यात 84वर लिस्ट आलेली आहे. NTCची मुलगी आपली पोलीस झालेली आहे. बीडसारख्या जिल्ह्यामध्ये 87 लिस्ट आली आहे. आता बीडसारख्या जिल्ह्यांमध्ये 87 लिस्ट आली आहे. भंडाऱ्यात 91, वाशिममध्ये 94, मुंबई GRPला 96. याबाबत आपण विचार करायला पाहिजे. तर NTCच्या आपण महिलांचा आपण इथं बघितलेलं आहे की साताऱ्याला यावेळेस तर साताऱ्याला जागाच नाही आहे, पण मागच्या वेळेस NTCच्या महिलांची जी लिस्ट आहे साताऱ्यामध्ये 128 लागली होती, तर बीड सारख्या जिल्ह्यामध्ये तर 87वरच आली होती, 4-5 जिल्हे. आणि ठाणे, धुळे, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, रायगड यांसारख्या जिल्ह्यात 120 क्रॉस गेलेले आहेत. तर अशा सर्व बाबींचा विचार करून आपण NTCच्या महिलांनी आपण फॉर्म अर्ज भरायला पाहिजे. तर पुढची कॅटेगरी आता आपण बघूया. पुढची कॅटेगरी आपण बघूयात की NTD या कॅटेगरीबद्दल आपण बोलूयात. NTD प्रवर्गाच्या महिलांमध्ये तर खूप काहीतरी फरक आपल्याला दिसून येतो. मागच्या 2024च्या भरतीमध्ये काही जिल्ह्यांमध्ये 125 मेरिट गेली, तर असे भरपूर जिल्हे आहेत की ज्यामध्ये 100च्या लिस्ट 100 मार्कांच्या खाली लिस्ट आलेली आहे. तर मुंबई आणि सांगली यासारख्या जिल्ह्यामध्ये, मुंबई आणि सांगली या दोन जिल्ह्यांमध्ये 125 NTDच्या महिलांची लिस्ट लागलेली आहे. आपण NTD महिलांबद्दल बोलत आहे. तर सिंधुदुर्गमध्ये 124 वर लिस्ट गेली, जळगावमध्ये 123 वर लिस्ट गेली. त्याच्याच उलट कोल्हापूरसारख्या जिल्ह्यात तर फक्त 75 मार्कांवर लिस्ट आलेली आहे, 75 मार्कांवर लिस्ट आलेली आहे. तर मला एक सांगायचं आहे की कोल्हापूर हा जिल्हा ST कॅटेगरीसाठी माझ्या मते खूप बेस्ट आहे यावर्षी 2025 मध्ये NTDच्या महिलांसाठी, सोबतच ST कॅटेगरीसाठी हा जिल्हा खूप काहीतरी बेस्ट आहे. NTDसाठी बोलत नाही मी. तर इतके कमी मेरिट आपण लागलेले आहे तिथं. बऱ्याचशा जिल्ह्यात NTDच्या बऱ्याचशा जागाच नव्हत्या. ही म्हणजे NTDच्या काय झालं या 2024च्या भरतीमध्ये, तर NTDच्या महिलांना जागाच मिळाल्या नाही, त्यामुळे बरेचसे जिल्हे असे होते. तर सर्वात आपण NTDच्या महिलांचा जर आपण सर्वात जास्त लिस्टचा जर विचार केला तर मुंबई आणि सांगलीमध्ये 125 लागली, सिंधुदुर्गमध्ये 124 लागली, जळगावमध्ये 123 लागली, पण जळगावचा पेपर खूप काहीतरी सोपी होता. तर त्याच्याच उलट आपल्या या जिल्ह्यांमध्ये 75 मार्कांवर लिस्ट गेलेली आहे. तर चंद्रपूरमध्ये 103 वरच आले, नागपूर ग्रामीणमध्ये 101 वरच आले. अशा सर्व बाबींचा विचार करून आपण या 2025 मध्ये अर्ज करायला पाहिजे. आपण 2024च्या भरतीचा हा आढावा घेत आहे. तर दुसरी कॅटेगरी बघू आपण महिलांची. तर NTB महिलांसाठी, NTB महिलांच्या आता कॅटेगरी बघू आपण. तर NTB प्रवर्गातील महिलांचा विचार करता सर्वात टफ मेरिट जर लागली असेल तर बीडची लागली. NTBच्या महिलांची बीडमध्ये सर्वात जास्त टफ लिस्ट लागली, जे की 136, त्या भरतीमधील सर्वात जास्त लिस्ट असू शकते माझ्या मते तरी हे NTBची जर सर्वात जास्त लिस्ट लागली असेल महिलांची तर बीडला 136 वर लागली. महाराष्ट्रात नवी मुंबईला NTBला एक जागा होती, पण एकही म्हणजे नवी मुंबईला महाराष्ट्रात 2024 मध्ये एक जागा होती, पण एकही अर्ज न आल्यामुळे तिथं ती जागा खाली गेली. तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे की ही जर जागा खाली गेली तर ह्या जागा आपल्या सर्वसाधारणला मिळत असतात, सर्वसाधारणला देण्यात आली. आणखी टफ जिल्हा बघू, धाराशिवला 132, धाराशिवला 132 वर गेली लिस्ट आपली. मुंबई, ठाणे शहर, जळगाव असेल या जिल्ह्यांमध्ये मेरिट 120 क्रॉस गेली. तर अशा बाबींचा, अशा सर्व बाबींचा आपण NTBच्या महिलांनी विचार करायला पाहिजे, NTBच्या महिलांनी विचार करायला पाहिजे. NTBच्या महिलांची सर्वात टफ लिस्ट ही आपली 136 वर बीडला लागलेली आहेत. तर महाराष्ट्रात नवी मुंबई NTBची एक पण जागा नव्हती, ते तिथं खाली गेलेले आहेत. यावेळेस पण आपण विचार करायला पाहिजे नवी मुंबईचा. तर असे भरपूर काही जिल्हे आहेत NTBचे की त्यामध्ये आपले 100पेक्षा खाली लिस्ट आलेले आहे. तर भंडाऱ्याचा पेपर 2 ते 3 वर्ष झाले खूप काहीतरी कठीण येत आहे, त्यामुळे इथं लिस्ट खूप काहीतरी खाली येत आहे. या बाबींचा पण आपण विचार करायला पाहिजे की भंडाऱ्यामध्ये 100 लिस्ट लागली, मीरा भाईंदरला 98 लागली NTBच्या महिलांची, कोल्हापूरला 85 लागली आणि नवी मुंबईला जर आपल्या जागा खालीच गेलेल्या आहेत की त्या आपल्या नवी मुंबईची जागा खाली गेलेली, त्यामुळे ती जागा सर्वसाधारणला गेलेली आहे. तर या गोष्टींचा आपण विचार करायला पाहिजे. तर आता समोरची कॅटेगरी आपण बघू.
व्हीजेच्या प्रवर्गातील महिलांचा काही जिल्ह्यात 120 क्रॉस झालं. व्हीजेच्या महिलांचं काही जिल्ह्यामध्ये 120 प्लस लिस्ट गेलेली आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये 100च्या खाली आहे. तर अशा सर्व कॅटेगरीमध्येच आपल्याला हे तफावत आढळून येते की काही जिल्ह्यांमध्ये 120 क्रॉस गेली तर काही जिल्ह्यांमध्ये 100च्या खाली पण लिस्ट आलेली आहे. या बाबींचा आपण विचार करायला पाहिजे. तर मुंबई व जळगाव सारख्या आपण VJA या महिला कॅटेगरीबद्दल बोलत आहे, तर मुंबई व जळगाव सारख्या जिल्ह्यांमध्ये 125 मेरिट लागलं. नांदेडसारख्या जिल्ह्यात 95वर लिस्ट आलं. नांदेड सारख्या टफ जिल्ह्यामध्ये पण 95वर VJAच्या महिलांचं लिस्ट आलं. ठाणे, रायगड, सातारा यासारख्या जिल्ह्यांमध्ये 120 क्रॉस झालं. ठाणे, रायगड, सातारा यासारख्या जिल्ह्यांमध्ये 120 क्रॉस झालं. तर या बाबींचा आपण VJAच्या महिलांनी आपण विचार करायला पाहिजे. भंडाऱ्यासारख्या जिल्ह्यात 99वर गेलं, पालघरवर 103वर लागली, पिंपरी चिंचवडवर 104वर आपली लिस्ट आली VJAच्या महिलांची. तर या VJAच्या महिलांनी या सर्व बाबींचा आपण विचार करायला पाहिजे. काही समजले नसेल व्हिडिओ पुन्हा बघू शकतात. तर आता आपण बघूयात EWS Mahila. EWS महिलांचा जर विचार केला तर इथं तर मला तुम्हाला सांगायचं आहे की महाराष्ट्रातील 29 EWSच्या महिलांची लिस्ट खूप काहीतरी बेस्ट लागते. EWSच्या महिलांनी चांगली पोलीस भरतीची तयारी करायला पाहिजे, कारण की मागच्या भरतीत असं काही घडलं EWSच्या महिलांबद्दल की 29 जिल्हे असे आहेत की ज्यांची लिस्ट ही 100 मार्कांच्या खाली लिस्ट आलेली आहे कोणत्या तर EWS महिलांची. तर 4 जिल्हे असे आहेत, 4 जिल्हे तर असे आहेत की तिथं EWSच्या महिला कॅन्डिडेट्स मिळाले नाही. तर ह्या महिला अशा जर कुठं मिळत नाही तर त्या जागा आपल्या सर्वसाधारणला जात असतात, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर कोणत्या आपण आता बघूयात कोणत्या जिल्ह्यात मेरिट लिस्ट जास्त लागली. तर मेरिट लिस्ट ही EWSच्या महिलांची सर्वात जास्त मुंबईला लागली, जे की 115वर लागली, सोलापूर ग्रामीणला 110वर लागली, चंद्रपूरला 111वर लागली, नाशिक, ठाणे सारख्या शहरांमध्ये 108वर मेरिट लिस्ट लागली. तर EWSच्या महिलांचा आपण विचार, EWSच्या महिलांनी विचार करायला पाहिजे की मागच्या 2024च्या भरतीमध्ये 29 जिल्ह्यांमध्ये 100च्या खाली लिस्ट आलेली आहे, तर 4 जिल्ह्यांमध्ये तर कॅन्डिडेट्स मिळाले नाही. त्यामुळे अशा बाबींचा आपण विचार करायला पाहिजे. तर आता आपण EWSच्या महिलांची सर्वात कमी लिस्ट कुठं लागली तर ते बघू. नांदेडसारख्या टॉप जिल्ह्यामध्ये 73 मार्कांवर आपली लिस्ट येऊन टेकलेली आहे. बीड, वर्धासारख्या जिल्ह्यांतर 74 मार्कांवर आलेली आहे. ठाणे, मुंबई GRP सारख्या जिल्ह्यांतर 76 लिस्ट लागलेली आहे.
तर महाराष्ट्रातील आपण 4 जिल्हे असे बघू की जिथं जागा डायरेक्ट खाली गेलेल्या आहेत आणि त्या जागा 1-2 नसून त्या जागा 6, 3, 4 अशा या प्रकारच्या होत्या. तर त्या जागा आपण बघूयात की 4 जिल्ह्यांमध्ये 4 जिल्हे असे बघू की त्यामध्ये EWSच्या महिलांच्या जागा खाली गेलेल्या आहेत. तर अमरावती शहरला 6 जागा खाली गेलेल्या आहेत, परभणीला 3 जागा खाली गेलेल्या आहेत, पुणे रेल्वेला 3 जागा खाली गेल्या आहेत, वाशिमला 2 आणि अहिल्यानगरला 1 जागा. अशा या 4 ते 5 जिल्ह्यांमध्ये EWSच्या महिलाच कॅन्डिडेट मिळाल्या नाही, त्यामुळे ह्या जागा खाली गेलेल्या आहेत. या सर्व बाबींचा आपण विचार करायला पाहिजे. म्हणजे आपल्याला तर माहितीच आहे की ह्या ज्या जागा असतात, ह्या ज्या खाली जातात त्या आपल्या सर्वसाधारणला मिळत असतात. तर अशा EWSच्या महिलांनी अशा या सर्व बाबींचा आपण विचार करायला पाहिजे. तर आता आपण बघूया पुढची कॅटेगरी. पुढची कॅटेगरी आपण ओपन बघूयात, त्यानंतर SC, OBC या सर्व बाकीच्या कॅटेगरी बघू. तर ओपनच्या कॅटेगरीचा जर ओपन महिलांच्या कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर काही जिल्ह्यांमध्ये ओपनची लिस्ट ही 135 ते 138 इथपर्यंत पोहोचलेली आहे. तर काही जिल्हे असे आहेत की 100 पण क्रॉस झालेले नाहीत, 100 पण क्रॉस झाले नाहीत. ओपनच्या लिस्टबद्दल आपण बोलत आहे, हे सर्वांनी लक्ष द्यावे. तर आपण पाहूया की बीडमध्ये 138 वर लिस्ट गेली ओपनची लिस्ट ही बीडमध्ये आता आपण ह्या ज्या लिस्ट बघत आहे तर बीड आणि मुंबईला सर्वात हायेस्टच लिस्ट जात आहे. त्या असे या बाबींचा पण आपण विचार करायला पाहिजे सर्व कॅटेगरींबद्दल. तर ओपनच्या महिलांची बीडमध्ये 138 तर सिंधुदुर्गमध्ये 135 वर लिस्ट गेलेली आहे. धुळे नाशिक यासारख्या जिल्ह्यामध्ये 130 ते 132च्या दरम्यान लिस्ट गेलेली आहे. पण असेही काही जिल्हे आहेत की मेरिट लिस्ट बघू आता आपण की खाली आलेली आहे, 100च्या खाली आहे ओपनची लिस्ट 100च्या खाली, तर ही खूप मोठी तफावत आहे. तर वर्ध्यामध्ये 93 मार्कांवर लागली, सोलापूर शहरसारख्या जिल्ह्यात 93 वर लागली, भंडाऱ्यात 104 वर लागली, यवतमाळमध्ये 105 वर लागली. तर हा खूप मोठा ओपन कॅटेगरीच्या महिलांमध्ये खूप काहीतरी असा फरक आपल्याला आढळून येतो. एका ठिकाणी तर ओपनच्या कॅटेगरीचे 135 138 लिस्ट लागते आणि तिथेच काही जिल्ह्यांमध्ये 100च्या वर पण लिस्ट जात नाही, 100च्या खालीच लिस्ट येते. तर अशा सर्व बाबींचा आपण विचार करायला पाहिजे. तर आता आपण बघूयात OBC category. OBC कॅटेगरीचा जर विचार केला तर OBC कॅटेगरीमध्ये नाशिक शहर आणि धुळे हे दोन जे शहर आहे तर या भरतीमध्ये 2024च्या भरतीमध्ये मेरिट लिस्ट ही 127 ला गेली. तर हे OBC कॅटेगरीचे टॉपचे जिल्हे आहेत की नाशिक शहर आणि धुळेला 127 वर OBC कॅन्डिडेटची लिस्ट गेली. त्यातच नाशिक ग्रामीणला 89 वर लिस्ट आली. नाशिक ग्रामीणला हे सर्व बहुतेक बऱ्याच कॅटेगरीमध्ये आढळून येते की नाशिक ग्रामीण आणि नाशिक शहरमध्ये खूप काहीतरी फरक असा आपल्याला आढळून येतो. तर या बाबींचा पण आपण सर्व सर्व विचार करायला पाहिजे. महाराष्ट्रातील असे 4 जिल्हे आढळून आलेत की तिथे ओबीसी महिलांचे 4 जिल्हे असे आहेत की तिथे आपल्याला कॅन्डिडेट्स म्हणजे कॅन्डिडेट्स तर मिळाले, पण 4 जिल्हे असे आहेत की 100 पेक्षा खाली लिस्ट आलेले. 5-7 जिल्हे असे आहेत की 120 क्रॉस झालेले आहेत. 5-7 जिल्हे असे आहेत की 120 क्रॉस झालेले आहेत. त्यानंतर मुंबई, जळगाव, सिंधुदुर्ग शहर, सिंधुदुर्ग, ठाणे शहर, बीड, नागपूर शहर, चंद्रपूर, बुलढाणा या जिल्ह्यात 120 क्रॉस झालेले आहेत. 120 क्रॉस झालेले जिल्हे बघू आपण आता. तर मुंबई, जळगाव, सिंधुदुर्ग, ठाणे शहर, बीड, नागपूर, नागपूर शहर, चंद्रपूर आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये आपली 120 क्रॉस झालेली लिस्ट आहे. पण यावेळेस बऱ्याच ठिकाणी यवतमाळ, वाशिम, वर्धा, नाशिक, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नाशिक ग्रामीण या जिल्ह्यांमध्ये 100 पेक्षा लिस्ट खाली आहे. तसे असे हे 4 जिल्हे आहेत. 4 जिल्हे कोणते आहेत 100 पेक्षा खाली येणारे ओबीसी महिलांचे? तर यवतमाळ, नाशिक, वाशिम, वर्धा आणि हे 4 जिल्हे आहेत. तर ही एक विशेष बाब आहे. तर अशांचा आपण विचार करायला पाहिजे. तर आता आपण बघूयात पुढची कॅटेगरी, SC category, SC प्रवर्ग आपण बघूयात महिलांचा. 2024च्या भरतीमध्ये आपल्याला काय फरक आढळून आला तर आपण ते सविस्तरपणे बघू. तर SC कॅटेगरीच्या महिलांचा आपण SC कॅटेगरीच्या महिला तर बघू. आता सर्वात टफ जर लिस्ट SC कॅटेगरीची लागली असेल तर ती धुळेला लागली आहे, जे की 131 वर SC कॅटेगरीची महिला ही भरती झालेली आहे धुळेला. तर इथं खूप मोठी टफ लागलेली आहे 2024च्या भरतीमध्ये. तर आणि महाराष्ट्रातील असे सर्व आणि महाराष्ट्रातील जर SC कॅटेगरीच्या महिलांचा जर विचार केला तर सर्वात टफ लिस्ट ही धुळेला लागलेली आहे आणि सर्वात कमी लिस्ट ही आपली ठाणे ग्रामीणला लागली आहे, जे की 84 मार्कावर आपली मुलगी पोलीस झालेली आहे. तर ही मेरिट लिस्टमधला खूप मोठा फरक आहे. मग आपण बघूयात की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मेरिट लिस्ट ही खूप हाय गेली. तर नाशिक शहर, बुलढाणा, मुंबई अशा ठिकाणी मेरिट लिस्ट हाय गेली. मुंबईला 119 लागली होती, आपल्या सर्वांना माहितीच आहे. मुंबईला इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये मेरिट लिस्ट ही हाय जात आहे. त्यामुळे आपण या ज्या छोट्या जिल्ह्यांकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे, ह्या सर्व कॅटेगरींसाठी सांगत आहे मी. तर या सर्व कॅटेगरींनी आपल्या मागच्या लिस्टवर म्हणजे मुंबई व्यतिरिक्त पण फॉर्म करायला पाहिजे, टाकायला पाहिजे. ठाणे, रायगड यासारख्या जिल्ह्यात 116वर लिस्ट गेलेली आहे SC कॅटेगरीच्या महिलांची. तर हे महाराष्ट्रातील आपले टॉप जिल्हे आहेत, हे आपण बघितले.
तसेच आपण SC कॅटेगरीच्या महिलांचा कमी लिस्ट कुठं लागली तर ते आपण बघू. तर ठाणे ग्रामीणला तर 85वरच लिस्ट आलेली आहे. भंडारा, मुंबई GRP सारख्या ठिकाणी 93 मार्कांवर लिस्ट आली आहे. यवतमाळ सारख्या ठिकाणी 94 मार्कांवर लिस्ट आली आहे. पालघर सारख्या ठिकाणी 93 मार्कांवर लिस्ट आली आहे, नाही सॉरी, 95 मार्कांवर लिस्ट आलेली आहे. मीरा भाईंदर सारख्या ठिकाणी 97 मार्कांवर लिस्ट आली आहे. म्हणजे 6 ते 7 जिल्हे असे आहेत की म्हणजे 6 ते 7 जिल्हे असे आहेत की तिथं SC कॅटेगरीच्या महिलांची लिस्ट ही 100च्या खाली आलेली आहे. तर या सर्व बाबींचा आपण विचार करायला पाहिजे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या सर्वां इतरांना पाठवा, जेणेकरून त्यांचा फायदा होऊ शकतो. मी ह्या जे लिस्ट जर सविस्तरपणे तुम्हाला सांगितले आहे, तर ही 2024च्या भरतीचा आपण सविस्तरपणे विश्लेषण केलेलं आहे. महिला प्रवर्गासाठी आज खासकर व्हिडिओ होता, त्यामुळे आपण हे सविस्तरपणे बघितलं आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जे की आपल्या बहिणींचा, मैत्रिणींचा यामध्ये फायदा होऊ शकतो. सोबतच व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुम्हाला समोरचे जे अपडेट्स येतील ते तुमच्या यूट्यूबच्या पेजवर येतील. जय हिंद.